नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की ते सागर आणि मुक्ता आता जेवायला बसलेले असतात आणि त्यांच्याबरोबर सई पण बसलेली असते. मात्र सागरचे सगळे लक्ष मोबाईलमध्ये असते. सर्वजण त्याच्याकडे बघून हसत असतात. तेव्हा पोरू काका येतात आणि म्हणतात, हे बघा, आज आम्ही सर्व काही आमच्या पदार्थ बनवलेले आहेत. ब्राह्मणी मेनू, मसाले भात, कोशिंबीर, बासुंदी, तुम्हाला ना गोड मानून खाते. तेव्हा लगेच महादेव मामा म्हणतात, छान छान छान, यात सर्व गोडच आहे. तेव्हा पोरू काका म्हणत असतात, हे आमच्या सर्व सात्विक पद्धतीचं जेवण आहे. तेव्हा माधवी बोलते, कारण आता उद्यापासून तुमच्याकडे आमच्या मुक्ताला असं खायला मिळणार नाही ना, म्हणजे असं गोड पदार्थ, म्हणून असं जेवण ठेवलंय. तेव्हा इंद्रा बोलते, अगं आमच्याकडे मसाल्याचे पदार्थ असतात, तुमची पोरगी बघ कशी चाटून चाटून खाईल आणि तिला खूप आवडेल बरं का. आता मात्र सर्वजण इंद्राच्या या बोलण्याला हसतात. तेव्हा लगेच पोरू काका म्हणतात, मुक्ता खाईलच हो, पण आज तुम्ही हे गोड मानून घ्या. आता स्वाती बोलते, त्यात गोड काय मानायचंय, लईच गोड आहे. मम्मी यांच्या भाज्या पण गोडच असतात का? तेव्हा इंद्रा बोलते, हो माझी मैत्रीण मला बोलली होती, अगं जाताना मसाल्याची पुडी घेऊन जा, पण मी नाही आणली. आता मला कळलंय ती असं का बोलली होती. तेव्हा बापू काका म्हणतात, ए जेवणाच्या ताटावर बसले तरी तेच चालू आहे का, जे वाढले ते खाऊन घ्या ना. तर इथे स्वातीला म्हणते, आपण आहे ना घरी गेलो ना मस्त भजी आणि बोंबलाचा फ्राय मस्त बेत करू बरं का. तेव्हा लगेच स्वाती म्हणते, हो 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 चल घे खाऊ. तेव्हा पोरू काका म्हणतात, चला आता मग करा सुरुवात. तेवढ्यात माधवी म्हणते, थांबा थांबा, आपल्याकडे पद्धत आहे ना, नवविवाहित जोडप्यांनी उखाणं घ्यायचं आणि मग एकमेकांना घास भरून जेवायचं. घे मुक्ता नाव घे. तेव्हा सागर म्हणतो, नाही नको, सगळ्यांना भूक लागली आहे ना, नंतर कधीतरी, आत्ता जेवण करून घेऊया. तेव्हा मिहिका बोलते, नाही नाही, ज्या त्या वेळेला जे ते व्हायला पाहिजे, नंतर कशाला, बहुतेक कदाचित तुम्हाला नाव घेता येत नसेल. आता मात्र सर्वजण सागरला हसत असतात. तेव्हा सागर बोलतो, नाही नाही, मी एवढा मोठा एम्प्लॉय, नाव घेता येत नाही म्हणजे येतंय मला नाव घेता, हे बघा घेतो मी. मग लगेच मयुरेश बोलतो, हो का, मग घ्या ना. तर इथे लगेच मामा म्हणत असतात, हो हो सागऱ्या, दाखव दाखव आपला जलवा, नाव घे बरं. मग लगेच सागर मोबाईलमध्ये सर्च करतो आणि भाजीत भाजी मेथीची असे म्हणायला लागतो. तेवढ्यात माधवी जोरजोरात हसायला लागते आणि म्हणते, अहो सागरराव काय करताय तुम्ही, पोरूने घेतला होता हा उखाणा आमच्या लग्नात, आता त्याला किती काळ झालाय आणि तोच तोच उखाणा, नाही नाही नको नको, तो नको, दुसरा घ्या दुसरा घ्या. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, मोबाईलमध्ये सर्च केलं ना की पहिला हाच उखाणा येतो. तेव्हा सागर म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, दुसरा घेतो. मग लगेच इंद्रा बोलते, हो सागऱ्या घे दुसरा चल. मग सागर म्हणतो, सुरू झाली मॅच, जिंकली आम्ही टॉच, ऑफिस आणि घरी मीच असेल बॉस. आता लकी आणि इंद्रा सर्वजण टाळ्या वाजवतात, वा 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 खूपच छान. तेव्हा महादेव मामा बोलतात, काय मस्त काय मस्त छान, अरे जी बाजूला बसली तिचं नाव तरी आलं का त्यात?
त्या मुक्ताचं कुठे नाव घातलं? नाही नाही सागऱ्या, असा मस्त उखाणा घे, खूप भूक लागली या, भारी झणझणीत. तेव्हा माधवी बोलते, बघितलंच, पहिल्यांदी बरोबर बोललेत मामा, चला चला दुसरं नाव घ्या. तेव्हा लगेच सागर म्हणतो, लग्न झालंय आज, कमिटमेंट आहे मोठी, नातं जोडलंय मुक्तासोबत फक्त सईसाठी. आता सर्वजण जोरदार टाळ्या वाजवतात. तेव्हा आता लगेच माधवी म्हणते, मुक्ता चल तू नाव घे आता. तेव्हा मुक्ता म्हणते ठीक आहे. मग मुक्ता नाव घेते, मुलगी होती आजवर, पण आज झाले बायको, सून, वहिनी आणि आई पण होईल. मग मनातूनच मी कायमच राहील आईवडिलांची. सागरच्या या घरात सगळ्यांची नाती आहे प्रेमाची, पण लाडकी असेल फक्त माझी सई. तेव्हा मामा बोलतात, वा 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 वा, कविता खूपच छान होती या, सुंदर सुंदर. तेव्हा लकी बोलतो, अरे मामा ती कविता नव्हती, तो उखाणा होता. तेव्हा महादेव मामा म्हणतात, हो का, सॉरी सॉरी हा. मग इंद्रा म्हणते, थांबा थांबा मी उखाणा घेते, थांबा. तेव्हा बापू काका म्हणतात, अगे इंद्रा तू कशाला घेते उखाणा? तेव्हा इंद्रा बोलते, थांबा मी घेते ना. मग लगेच ती बोलते, काडीत काडी कधीपत्तीची काडी, काडीत काडी कढीपत्तीची काडी, माझ्या सागऱ्याच्या घरात सुखात राहशील ग तू पोरी. आता मात्र सर्वांना इंद्राचा हा उखाणा खूपच आवडतो. बापू काका म्हणतात, इंद्रा खूप मस्त हा, छान घेतला. आता पोरू काका, माधवी सर्वजण हसत असतात. तेव्हा लगेच मिहिका म्हणते, चला चला आता सुरुवात करा जेवायला. तेव्हा सई म्हणते, थांबा आधी पप्पा तू मुक्ताईला घास भरव आणि मग मुक्ताई तू पप्पाला घास भरव. तेव्हा माधवी म्हणते, बघितलंच तिच्या लक्षात आहे, पण थांबा थांबा, आधी घास भरवण्याआधी आपली पद्धत आहे ना वदनकवळ म्हणायची, चला चला हात जोडा सर्वांनी. मग आता सर्वजण हात जोडून वदनी कवळ म्हणतात. मग लगेच आता माधवी म्हणते, भरवा आता घास एकमेकांना, चला बरं झालंय आता. तेव्हा सर्वजण आता त्या दोघांकडे बघत असतात. मग लगेच मिहिका पुढे येते आणि म्हणते, थांबा थांबा जीजू, स्माईल करा, मी फोटो काढते, इकडे बघा बरं. तेव्हा मयुरेश बोलतो, सागर किती लाजतोय, फोटोकडे बघतच नाही. मग आता तेव्हा सागर फोटोकडे बघतो आणि आता दोघांचा मस्त असा फोटो निघालेला असतो. त्यानंतर मग आता सर्वजणांची जेवणाला सुरुवात झालेली असते. तेव्हा कोमल बोलते, मला जरा बासुंदी मिळेल का? मयुरेश म्हणतो, हो हो मिळेल ना, हवी तेवढी मिळेल. इथे लक्की मामांना म्हणत असतो, यात भात कुठे, हे सगळंच गोड आहे, यांचं काय खरं नाही. तेव्हा मिहीर बोलतो, जे ताटात वाढलंय ना ते खाऊन घ्या गुपचूप. आता इथे मयुरेश सर्वांना बासुंदी वाढत असतो. तेव्हा तो मंजिरीला बोलतो, चल चल आता सागरची चेष्टा मस्करी करायची ना आपल्याला, चल बरं पटकन. मग आता मयुरेश, मंजिरी आणि मिहिका तिघेही सागरजवळ येतात आणि त्याला जबरदस्तीने बासुंदी पाजत असतात. सागरला काही न बोलता जबरदस्ती वाटी तोंडाला लावणे त्या प्यावंच लागते. इथे माधवी सर्वजण खूप हसत असतात. तेव्हा आता मिहिका सर्वजण मिळून आता त्याची खूप चेष्टा करत असतात. तर इथे इंद्रा बोलते, काय पाजू राहिले एवढी बासुंदी माझ्या सागऱ्याला, त्याला त्रास होईल ना. तेव्हा बापू काका म्हणतात, अगं जाऊ दे ना, चालू आहे ना त्यांचं जे चालू आहे ते. तर इथे मुक्ता लगेच सागरला प्यायला पाणी देते. तेव्हा सागर बोलतो, मला ना दुधाची ॲलर्जी बरं का. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, एखाद दिवस काही नाही होत, चालतं. आता सावनी हर्षवर्धनला म्हणत असते, तू ना मला कुठेतरी नेलं पाहिजे आता फिरायला, कारण ऐनवेळी जाऊन मी लग्न मोडलं एवढं मोठं मुक्ता आणि सागरचं. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, पण त्याच्या मागे मास्टरमाइंड मी होतो, सगळं काही प्लॅन मी केलं होतं. आता तो सागर कोळी सईला कधी भेटू पण शकत नाही आणि जरी भेटायचं असेल ना तर त्याला परमिशन घ्यावी लागेल माझ्याकडून, आणि माझा आणि त्याचा तर फोनही लागत नाही कधी, त्यामुळे खूप अवघड आहे. तेव्हा सावनी बोलते, ठरवलं तसं होऊ शकतं, तू जे ठरवलं होतं ते झालं, अवॉर्ड जिंकलं, प्रोसिजर, पावर, सगळं सगळं आज तू जिंकले आणि मी पण, मला पण तू जिंकले, त्यामुळे आता सगळं मार्गी लागले तर मग आपण दोघांनी लग्न केलं तर? तू म्हटला होता ना सगळं मार्गी लागल्यानंतर आपण लग्न करूया. तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो, सावनी तुझ्यासमोर पंचपक्वानाचं ताट ठेवलंय, तरी तुला ते वितळलेलं आईस्क्रीमच का खावंसं वाटतंय? आता तर तुझी मुलं पण आहे तुझ्यासोबत, त्यामुळे कशाला हवंय तुला लग्न लग्न. आता मात्र सावनीला खूपच राग येतो, ती रागाने हर्षवर्धनकडे बघत असते. तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो, अगं मस्करी करत होतो, सॉरी चुकून बोललो. तर आता लगेच तो म्हणतो, चल तू खाऊन घे, तुला आवडतं ना हे खाऊन घे. त्यानंतर इथे आता माधवी इंद्राचं औक्षण करून वरमाईला काही भेटवस्तू देत असते. तेव्हा इंद्रा बोलते, हे काय? बापू काका म्हणतात, अगं त्यांच्याकडे अशी पद्धत असेल. तेव्हा आता लगेच माधवी बोलते, हो मुलगी ही दिव्यासारखी असते आणि मुलगी दोन घरात उजेड करत असते. आमची मुक्ता आज तुमच्याकडे येणार आहे, त्यामुळे तिला सांभाळून घ्या. तेव्हा पोरू काका बोलतात, आमची मुक्ता तुमच्या घरी सुखाने संसार करेल, पण तिचं असणं आणि हसणं आता तुमच्या सगळ्यांच्या हातात आहे बरं का. तेव्हा लगेच माधवी त्या पंतीच्या ताटाने बापूकाकांचं आणि इंद्राचं औक्षण करते आणि मुक्ताकडे बघत म्हणते, मुक्ता झाली ग बाई आज सासरची. तेव्हा आता मुक्ताचे डोळे भरून आलेले असते आणि ती आईकडे बघत असते. तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, पोरी मी पण तुझी आईच आहे, आता तू आमच्या घरात बघ किती खुश राहशील ते. तेव्हा लगेच इंद्रा माधवीला म्हणते, तुमचे खरंच खूप उपकार, मानावे तेवढे कमीच आहे, कारण तुमच्या जागेवर जर दुसरं कोणी असतं ना तर हे लग्न आज मोडून टाकलं असतं, पण तुम्ही तसं केलं नाही.
की त्या बाईने एवढं सगळं माझ्या पोराबद्दल तुमच्या मनात भरवलं, पण तरीही तिच्याकडे दुर्लक्ष करून आज तुम्ही तुमची पोर माझ्याकडे सोपवली. ही इंद्रा कोळी वचन देते तुम्हाला, तुमची पोरगी माझ्या घरात हसत खेळत राहील. तेव्हा माधवी म्हणते, कोयत्याची शपथ ना? लगेच इंद्रा म्हणते, हो हो कोयत्याची शपथ. आता मात्र सर्वजण हसायला लागतात. इंद्रा बोलते, तिची ना खुशाल पाठवणी करा, काहीही काळजी करू नका. तेव्हा माधवी म्हणते, मग अजून काय पाहिजे? मग आता इथे मुक्ताची पाठवणी चालू झालेली असते. तेव्हा लगेच मयुरेश तिला म्हणतो, अजिबात रडायचं नाही बरं का मुक्ता, मी तुझा बेस्ट फ्रेंड आहे ना. तुला एक सांगतो, ती नीट लक्षात ठेव, दुसऱ्यांच्या सुखासाठी स्वतःचा आनंद कधीही सोडू नको. त्यानंतर इथे मंजिरी लगेच आता मुक्ताला मिठी मारते आणि म्हणते, अगदी काहीही लागलं ना तरी मला फोन कर मुक्ता. त्यानंतर आता मिहिका लगेच मुक्ताजवळ येते. तर हे सर्व सई बघत असते आणि मिहिकाही रडायला लागते आणि मुक्ताला म्हणते, बघ ताई, स्वतःची काळजी घे बरं का, आणि मी तर अगदी जवळ आहे तुझ्या. तू नुसता मिस कॉल जरी दिला ना मला तरी मी तुला भेटायला येईन दारापाशी. मग आता त्यानंतर मुक्ता पोरूकाकांकडे जाते आणि लगेच पोरूकाका मुक्ताच्या गळ्यात पडून रडू लागतात. आता मात्र माधवीला हे बघवत नसतं, तीही खूप रडत असते. त्यामुळे मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सागर आणि मुक्ताच्या मधुचंद्राची सर्व तयारी मिहीर, लकी यांनी हॉटेलवरती केलेली असते. मात्र जबरदस्ती पाजलेल्या बासुंदीमुळे सागरचे खूपच हाल झालेले असतात. सारखं सारखं त्याला बाथरूमला पळावं लागत असतं. त्यामुळे काय करावं हे त्याला काही सुचतच नाही. मग तो वेटरला आहे ना एक गोळ्यांचं पॉकेट आणायला सांगतो. तेव्हा आता मुक्ता तिथे आलेली असते. तर मुक्ता हॉटेलवरती आल्यानंतर ती आतमध्ये येते. तेवढ्यात वेटर येतो आणि वेटरने चुकून चुकीचं पार्सल आणलेलं असतं. आता ते पार्सल बघून मात्र मुक्ताला धक्काच बसलेला असतो. ती लगेच सागरकडे येते आणि ती म्हणते, हे काय आहे? आता सागर आणि मुक्तामध्ये खूपच वाद पेटलेले असतात. तेव्हा सागर बोलतो, तुम्हाला काय करायचं आहे, मी काहीही सांगू आणि मला जेव्हा जेव्हा गरज आहे तेव्हा तेव्हा मी वापरणारच आहे. आता मुक्ताचाही गैरसमज झालेला असतो आणि सागरला माहीत नसतं ते पार्सलमध्ये नेमकं कंडोम आलेलं आहे. आता यामुळे पुढे काय होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्या